काय निर्णय घेतला?
आम्ही आता होणाऱ्या 5 तारखेला होणारा मतदान जो आहे जिल्हा परिषद पंचायत समिती ह्या मतदानावर बहिष्कार टाकायचा निर्णय घेतला आहे. कारण की सावरगाव ते गळवाडी ह्या रस्त्याची मागणी अनेक वेळा केली, अतिशय रस्ता खराब आहे, त्यामुळे तो रस्ता व्हावा ही आमची मागणी नाही झाला. 5 तारखेपर्यंत जर नाही निर्णय कुणी घेतला तर आम्ही मतदानावर बहिष्कार टाकणार.
किती वर्ष झालं काम लागलं?
10 वर्ष झालं, गुडघे इतके खड्डे पडलेत, अत्यंत रोड खराब झालेला आहे, त्यामुळे नाईलाज म्हणून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे.
नमस्कार, मी मोहन भास्कर पाटील. आम्ही सर्वजण केमवाडी, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव येथील रहिवासी आहोत. केमवाडीपासून सावरगाव ते वडाळा 9 किलोमीटर अंतराच्या रस्त्यासाठी आमच्या ग्रामपंचायतच्या स्तरावर आणि आमच्या वैयक्तिक बी जे काही कोण पक्ष आहेत, पार्ट्या आहेत, या सगळ्यांच्या पुढाऱ्याकडे वेळोवेळी पाठपुरावा करून देखील त्याच्याबद्दल, त्या रस्त्याबद्दल कुणाचाही तिथं कसल्याही प्रकारचा म्हणजे ही भूमिका न दिसल्यामुळं आम्ही सर्व ग्रामस्थांनी मिळून आता येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीवर बहिष्कार घालण्यास ठरवलेला आहे.
तालुका कोणता आहे आणि आमदार कोण आहेत?
तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. आमचे आमदार राणादादा आहेत.
जिल्हाधिकाऱ्यांना भेटला होता तुम्ही?
हा, आता जाऊन निवेदन देऊन आलोय आम्ही. ग्रामपंचायतर्फे ठराव दिलेला आहे.
आमदारांना पत्र?
आमदारांना पत्र दिलंय, तहसीलदारांना दिलेलं आहे, आता जिल्हाधिकाऱ्यांना पण दिलेलं आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की कोणीतरी शासकीय अधिकाऱ्यांनी आमच्या या मागणीची दखल घेऊन ह्या 5 तारखेपर्यंत आम्हाला काहीतरी एक ठोस आश्वासन द्यावं, ह्या हिशोबाने आम्ही इथं आलेलो आहे. आणि जर नाही दिलं तर आमचं येणाऱ्या 5 तारखेला जो जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा जो निवडणूक कार्यक्रम आहे त्या मतदानावरती आमचा सर्व गावकऱ्यांचा सामूहिक बहिष्कार असणार आहे.
किती गाव आहेत आणि किती मतदार आहे?
आमच्या गावाचे 2200 लोकसंख्या आहे. आमच्या गावापासून 2200 मतदान आहे, 2000च्या आसपास मतदान होते. लोकसंख्या आहे 3000.
नमस्कार, मी केमवाडी सरपंच गजानन कोकरे. आमचं गाव धाराशिव जिल्ह्याच्या एकदम लास्ट टोकाला आहे. सोलापूर धाराशिव जिल्ह्याच्या बाउंड्रीवर गाव आहे आमचं. आणि आमच्या गावातून कमीत कमी एक 200 पालखी आंध्रातून पालख्या जाते, दिंडी जाते, पायी दिंडी. आणि पंढरपूरला जाणाऱ्या जेवढ्या दिंड्या आहेत त्या तेवढ्या दिंड्याशींच्या लोकांशींचा आम्ही सगळ्याची बाईट घेतलेली आहे. आमच्याकडे आहेत त्याचं पुरावा बी आहेत. ती म्हणते आम्ही जसं जात आहोत, 104 वर्ष झालं, 104 वर्षात या 25 वर्षात, या 15 वर्षात 2010 पासून ही रस्ता असा आहे की अजून या रस्त्याचं कुठलंच काम झालं नाही. आणि आमच्या गावातल्या पूर्ण नागरिकांनी एक असा निर्णय घेतलाय की आपण किती जरी पुरावा काय बी जो गोळा करून जरी दिलं तरी आपला काय फायदा होत नाही, आपण डायरेक्ट मतदानावर बहिष्कार घालू. मग ही आमच्या सर्व गावकऱ्याची इच्छा आहे की मतदानावर बहिष्कार घालू, त्याशिवाय आपल्या गावाचा काही कोण विचार करणार नाही.
मागणी आहे, काय निवेदन दिलंय?
आमची 2010 पासून सावरगाव ते केमवाडी गौडवाडी या रस्त्याची मागणी आहे. अद्यापपर्यंत रस्ता झालेला नाही. आम्ही कलेक्टर ऑफिसला, तहसील कार्यालय, बँच ऑफिस, जिल्हा परिषद, आमदार साहेब, खासदार साहेब यांना निवेदन देऊन कंटाळून गेलो, तरी पण आतापर्यंत आमचा रस्ता झालेला नाही. सावरगाव केमवाडी गवळेवाडी हा रस्ता 9 किलोमीटरचा आहे. आमच्या गावातून कमीत कमी वडाळ्याला 100 विद्यार्थिनी आणि 50 ते 60 विद्यार्थी कॉलेजला आणि शाळेला जातात आणि रुग्णांना गावातील जे काय आजारी लोक असतात त्यांना जाण्यासाठी आम्हाला वडाळा किंवा सोलापूरला जावं लागतं. परंतु रस्त्याची अवस्था इतकी अत्यंत बिकट झाली आहे की ती जाणाऱ्या रुग्णाला घेऊन जात असताना रुग्ण परत रुग्णांचे मणक्यांची हाडं झिजलेली आहेत, रुग्णाला घेऊन जाता येत नाही. बाजारपेठ सोलापूरला आहे, मोहोळला आहे, वैरागला आहे. आम्हाला कसल्याही प्रकारची रस्त्याची सोय नसल्यामुळं आम्हाला तिकडं जाता येत नाही. आणि कमीत कमी निर्णय आम्ही आता सध्या ग्रामपंचायतच्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदवर निवडणुकीवर बहिष्कार करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
काय निर्णय काय घेतला आता?
आमची फक्त एकच विनंती आहे शासनाला की पालखी मार्ग आहे तो तुळजापूर ते सावरगाव केमवाडी पंढरपूर हा पालखी मार्ग आहे. हा पालखी मार्ग कमीत कमी या आमच्या गावाहून कमीत कमी 20 ते 25 दिंड्या जातात आणि ह्या 20-25 दिंड्याच्या लोकांचं सुद्धा म्हणणं आहे की तुमच्या गावाला, तुमच्या ग्रामपंचायतला, तुमच्या जिल्हा परिषदला कोण वाली आहे का नाही, इतके दिवस रस्ता का रखडला गेला, आमचे अतोनात हाल होत आहेत. तरी आमची शासनाला एकच विनंती आहे की लवकरात लवकर हा आमचा सावरगाव केमवाडी गवळेवाडी रस्ता करावा, अन्यथा आम्ही पंचायत समिती आणि जिल्हा परिषदवरती मतदानावरती बहिष्कार टाकणार आहोत.